रीटाबेन रेडी? तीन चान्स आहे मॅडम, तीन चान्स आहे, तुम्ही फोडणारच. ओ, थोड्यासाठी हुकलाय. Yes yes, come on. Chair. ओ हो, नेम घ्या, नेम घ्या madam, name. At last break केला. Congratulation madam. आता लावणार कोण?
मी नाही लावणार, मी ब्रेक करायला होती.
छान झालं एकदम मस्त आणि अतिशय सुंदर असं हे लोक पण खेळतात आणि ह्यातल्या ते रूल्स पण एवढे वेगळे वेगळे झालेत ना, आम्हाला पण माहित नाही. पूर्वी आपण फोडायचो आणि पळायचो नुसता.
लहानपणी नुसतं फोडून पळायचं.
हा, तेच फोडून पळायचे, मारण्याचा जे बचाव करायचं तेवढंच. आणि आता याच्यात भरपूर रूल्स आहेत. या रेफरी लोक एकदम स्ट्रिक्ट करून टाकलेत.
चला आम्ही बघतो. उद्या
हा बघा.
उद्या जागतिक महिला दिवसाच्या म्हणजे जागतिक महिला दिवस असल्यामुळे शुभेच्छा देते. बाकी महिलांचा दिवस एक नसतो, रोजच आपला दिवस असतो. सर्व महिला इथे ज्या उपस्थित आहेत त्या सर्वांना मी शुभेच्छा देते. आणि आमच्या या आज दोन्ही टीम यांना पण शुभेच्छा देते. जिंकायचं कोणाला एकालाच आहे, परंतु दोन्ही टीमला आणि जी अकरा टीम ज्या इथे सहभागी झाल्या आहेत त्या सर्वांना मी शुभेच्छा देते. पण एक लक्षात ठेवा, आमच्या रीटाबेननी दरवर्षी पारितोषिक मिळवलेलं आहे, म्हणजे त्यांच्या टीमपासून जरा सावध राहा. All the best all of you.
Thank you so much. एक विजय महाराष्ट्र रत्नभूषण आणि एव्हरशाईन मधला थोर समाजसेवक, एक नारळ फोड आणि आपण हे चालू करू. ठीक आहे, विजयच असते इथेच फोड ना. हा हा तेच. अरे हे पण दगडच आहे खाली, असं एकदम हे स्ट्रॉंग आहे, नाही फुटेल. शानू, एक स्टोन आहे की ते फुटेल का? कारण हे ऑलरेडी आहे ना. हा ठीक आहे, आहे वीट आहे, वीटच फुटेल. लहानपणी क्रिकेट. जोरदार टाळ्या वाजवा. अतिशय सुंदर. सर्वांना मी आमंत्रित करते की व्यासपीठावर बसून आपण एक गेम मॅच बघू.